भगवान कृष्णाने, गोपाल कृष्णाने या पंचमहाभूतांची सुद्धा शुद्धी केलेली आहे. त्याला लीला असं म्हटलेलं आहे. लहानपणी त्यांनी माती खाल्ली, हे की नाही? माती खाल्ली म्हणजे त्यांनी त्या असलेल्या पृथ्वी तत्वाची शुद्धी केली, एवढं लक्षात ठेवा. अनेक अर्थ आहेत त्याच्यामध्ये. श्रीधरी टीकेमध्ये तर खूप सुंदर वर्णन केलंय. भगवंताने व्योमासुराचा वध केला म्हणजे त्याने त्यावेळेला आकाश तत्वाची शुद्धी केली. त्याने तृणावर्ताचा वध केला म्हणजे त्याने वायू तत्वाची शुद्धी केली. भगवंताने वणवा प्राशन केला म्हणजे अर्थातच त्याने अग्नितत्वाची शुद्धी केली. आणि भगवंताने कालियाचा वध केला, अर्थातच भगवंताने जलतत्वाची शुद्धी केली. म्हणजे पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी ही जी पंचतत्व आहेत ना, त्या पंचतत्वाची सुद्धा शुद्धी केली. म्हणून आज आपल्याला निर्मळ पाणी मिळते, एवढं लक्षात ठेवा.